महाराष्ट्राच्या मुकुटात झळाळणारा हिरवा कंचा पाचू म्हणजे ताडोबाचं हिरवगार जंगल. निसर्गाच्या या नंदनवनात नांदता आहेत शेकडो रुबाबदार प्राणी आणि पक्षी. वर्षानुवर्षे या वन्यजीवांसोबत मानव सहजीवन जगतोय. मात्र गेल्या काही वर्षात हे चित्र बदललं आणि बफर झोनमधील शेतकऱ्यांना वन्य प्राण्यांचा त्रास होत असल्याचं दिसू लागलं. या समस्येला तोंड देण्यासाठी शेतकऱ्यांच्या बांधावर सौर कुंपण घालण्यासाठी महाराष्ट्राच्या वन विभागाने कल्पक पुढाकार घेतला. व्यवस्थेच्या दृष्टीने जंगलाचे बफर आणि कोर झोन असे दोन भाग करण्यात आले आहेत. बफर झोन म्हणजे जंगलाचा काहीसा विरळ भाग, जिथे मानवी वस्ती संपून जंगल सुरू होते, आणि कोर झोन म्हणजे घनदाट जंगलाचा भाग. बफर झोनमध्ये वन्य प्राण्यांचा सहज वावर दिसतो. ताडोबा बफर वन परिक्षेत्रामध्ये एकूण 14 गावं आहेत. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या कोर जंगलाचे क्षेत्र लागून असल्यामुळे वन्य प्राणी शेतीत शिरकाव करतात. शेतात उभ्या पिकांमध्ये नासधूस करणाऱ्या या वन्य प्राण्यांमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान होते. यावर वनविभागाच्या सक्षम अधिकाऱ्यांनी सौर कुंपणाचा प्रभावी आणि परवडणारा मार्ग शोधला. यातूनच श्यामाप्रसाद मुखर्जी जनवन विकास योजनेची आखणी झाली. योजनेअंतर्गत गावातील इको विकास समितीमार्फत शेतकऱ्यांना सोलार कुंपणाचे वाटप वर्ष 2015 पासून सुरू आहे. योजनेनुसार शेतकऱ्यांना वन विभागाकडून 75% अनुदान देण्यात येते. हे अनुदान गेल्या 9 वर्षांपासून महाडीबीटीमधून 75% अनुदान थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येतात. पिकांच्या संरक्षणासाठी सौर कुंपण लावण्यासाठी सोलार बॅटरीचे वाटप करण्यात येते.
माझी शेती जंगलाच्या शेजारी असल्यामुळे आमच्या शेतीचं नुकसान खूप होत होतं. डुकराचा त्रास, सांबरा चित्राचा त्रास असल्यामुळे खूप नुकसान होत होतं, त्रास होत होता आम्हाला. त्याच्यामुळे आता आम्हाला वन विभागाकडून सोलर मशीन मिळाली, तेव्हापासून आम्हाला आता काहीच नुकसान होत नाही. चांगल्या प्रकारे पीक मिळते सगळं चांगलं.
चंद्रपूर परिक्षेत्रामधील मामला, चारगाव, वरवट, हळदी, निंबाळा, चेक निंबाळा, दुधाळा, वायगाव, बोर्डा, चेक बोर्डा, पेठ, झरी आणि पहामी या गावांमधील 200 पेक्षा जास्त शेतकऱ्यांना सोलार बॅटरी देण्यात आली. या योजनेचा लाभ शेकडो शेतकऱ्यांना झाला आहे.
या गावचा मी रहिवासी आहे आणि आमच्याकडे पहिलं जनावरांचा खूप भरपूर त्रास होता, जंगली जनावरांचा. आम्ही मग नंतर फॉरेस्ट डिपार्टमेंटकडून जसं सोलर प्लांट घेतला, तर आता आम्हाला जसं फायदा आहे, म्हणजे 80% आम्हाला फायदा झाला आहे. त्याच्यामुळे आता आम्हाला नाही का, आता म्हणजे बराच आमचा माल बचाव करून राहिलो आहोत.
सोलार कुंपणामुळे वन्य प्राणी शेतात येत नाहीत, त्यामुळे नुकसान होण्यापासून वाचतंय. वनविभागाच्या कल्पक आणि समर्पित अधिकाऱ्यांच्या पुढाकाराने शेतकऱ्यांना वन्य प्राण्यांच्या आक्रमणामुळे होणाऱ्या नुकसानापासून दिलासा मिळाला आहे. अशा कल्पक उपक्रमांमुळेच वन्यजीव आणि मानवाचे सहजीवन सहज होणार यात शंकाच नाही. वन्य प्राण्यांची नाही भीती, शेतीतून येईल समृद्धी.